Sarvmanthan news Maharashtra. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या गुहा गावात धार्मिक स्थळावर वाद सुरू असताना हिंदू बांधवांनी सदर ठिकाणी कानिफनाथ मूर्ती बसवली. मात्र यानंतर मुस्लिम समाजाने आक्रमक पवित्रा घेत राहुरी तहसील समोर धरणे आंदोलन सुरू केले असता गुहा गावातील कानोबा उर्फ कानिफनाथ मंदिरा शेजारील गुफा ही शेकडो वर्षाची जुनी गुफा असून येथील ध्यान मंदिरातून कानिफनाथ महाराज या ठिकाणाहून मढीला प्रस्थान केल्याची पौराणिक कथा असून ह्याच गुफेवरून गावाला गुहा नाव पडले आहे. त्यामुळे हे कानिफनाथ महाराजांचेच मंदिर असल्याचा दावा गावकऱ्यांनी करत ऐतिहासिक दाखले दिले आहे. गुरुवारी सकाळी अमावस्यानिमित्त आरती संपन्न झाली. प्रसंगी गावकऱ्यांनी पत्रकार परिषदेत या मंदिराविषयी माहिती देताना सांगितले की गुहा गावातील मंदिराचा जो वाद सुरू आहे त्या वादाला काही लोक जाणीवपूर्वक गालबोट लावत आहे. राहुरी तहसील बाहेर मुस्लिम बांधवांनी आंदोलन सुरू केले आहे. मात्र त्या आंदोलनात काहीही अर्थ नसून या ठिकाणी मंदिरातच असल्याचे पुरावे यावेळी गावकऱ्यांनी दिले. मंदिराशेजारील गुफा आणि गुफेचे वास्तव्य देखील प्रत्यक्ष पुजाऱ्यांनी विशद केले. तसेच या मंदिराच्या भिंतींवर तसेच मंदिराच्या गाभाऱ्यात हजारो वर्षांपूर्वीचे हिंदू देवदेवतांचे चित्र तसेच काही शिल्प असल्याचे देखील निदर्शनास आणून दिले. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे याबाबत पाठपुरावा केला असता चौकशी समिती देखील नेमण्यात आलेली आहे. समितीचा अहवाल अद्याप प्रलंबित आहे. तसेच हा वाद न्यायालयात देखील प्रलंबित आहे. मंदिरासाठी नाही तर केवळ येथील जागा आणि जमीन बळकावण्यासाठी काहींनी हा खटाटोप सुरू केला आहे. मात्र ते त्यांच्याच यशस्वी होणार नसल्याचे देखील गावकऱ्यांनी म्हटले आहे. या प्रकरणी या प्रसंगी किरण कोळसे, ऋषिकेश भांगरे, ॲडव्होकेट प्रसाद कोळसे, आबासाहेब कोळसे, सचिन कोळसे, नंदू सौदागर, शशिकांत कोळसे, रमेश भांड, अजय मांजरे, सागर काकडे, रवी आंबेकर, साईनाथ पवार आदी नाथ कानिफनाथ भक्त व ग्रामस्थ उपस्थित होते. आता येणाऱ्या काळात नेमके काय वळण घेणार याकडे अनेकांचे लक्ष लागले आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
आता या कानिफनाथ देवस्थानचं साधारणतः दीड वर्षापासून हा वाद चालू आहे. याबद्दल आम्ही महसूल मंत्री यांच्याकडे अ, एक अर्ज दाखल केलेला आहे. चौकशी सम- अ, चौकशी या प्रकरणाची पूर्ण चौकशी व्हावी महसूल खात्यामार्फत असा अर्ज दिलेला आहे. त्याबाबत महसूल मंत्र्यांनी आदेश करून जिल्हाधिकारी अहमदनगर यांची एक समिती गठीत करून त्याबाबतचे अ, एक अहवाल तयार करून राज्य शासनास सुपूर्द पण केलेला आहे. आणि तसेच या अ, मुस्लिम समाजाने काही हिंदू लोकांविरुद्ध मनाई हुकमाचा दावा दाखल केलेला आहे आणि तो अजून प्रलंबित आहे.
आणि याबाबत आपल्याकडे काही लेखी पुरावे आहेत का पुरातन?
हो, खूप लेखी पुरावे आहेत. याबाबत जर सनद बघितली, अठराशे चोपन्न ची सनद आहे, ती मोडी लिपीत आहे, तिचं मराठी भाषांतर केलेलं आहे. त्यावर स्पष्टपणे उल्लेख आहे, एक श्री कानिफनाथ देवस्थान असून इथं देऊळ आहे. त्या
दोन हजार चार साली याबाबत राहुरी न्यायालयात काही खटला दाखल होता, त्यामध्ये काही उल्लेख आढळतो?
ज्या मुस्लिम समाजाने जे आता बोगस ट्रस्ट केलेलं आहे, त्या ट्रस्टचा जो अध्यक्ष आहे त्या अध्यक्षांनी राहुरी न्यायालयात एक मनाई हुकमाचा त्याच्या कुटुंबियांविरुद्धच एक दावा दाखल केलेला होता आणि त्याच्यात त्याने स्वतः स्पष्ट केलेलं आहे की ह्या मिळकती ज्या आहेत या श्री कानिफनाथ देवस्थानच्या आहेत आणि त्यावर राहुरी न्यायालयाने निकाल पण दिलेला आहे आणि त्या निकालात निरीक्षण नोंदवलेलं आहे की सदर मिळकती या कानिफनाथ देवस्थानच्या मालकीच्या आहेत.
आता आपण जो न्यायालयात लढा चालू केलेला आहे तो कुठल्या न्यायालयात आहे आणि त्याची स्टेज काय आहे?
आता सध्या आम्ही अजून हायकोर्टात दाखल करणार आहोत, अजून दाखल केलेलं नाहीये, परंतु ज्या मुस्लिम समाजाने तिथे वक्फमध्ये जो दावा दाखल केलेला आहे त्याच्यात आम्ही आमचं म्हणणं मांडलेलं आहे आणि वक्फ बोर्ड मध्ये आम्ही या त्यांनी कसं बोगस ट्रस्ट उभं केलेलं आहे त्याबाबतचा अर्ज केलेला आहे, परंतु अद्यापपर्यंत ते प्रलंबित आहे.
कधी केलेला आहे अर्ज?
तो अर्ज दाखल करून साधारणतः एक मै एक वर्ष दीड महिना झालेला आहे.
काही नोटीस वगैरे आल्या का?
कुठल्याही नोटीस आलेल्या नाहीत. हे वक्फ बोर्ड कुठल्याही आम्हाला एंटरटेन करत नाही.
त्यावेळेस कानिफनाथ महाराज भ्रमण करत होते, त्यावेळेस आमच्या गुहामध्ये मुक्कामी राहिले. मुक्कामी राहिल्यानंतर इथं एक त्यांनी त्यांचं ध्यान करण्यासाठी तिथे गुंफा तयार केली. त्या गुंफा तयार झाली तर कानिफनाथ महाराजांचं वास्तव्य झालं. त्यानंतर हे गाव तयार झालं. ह्या गावाचं नाव तेव्हापासून गुहा हे गाव नाव पडलेलं आहे. आणि इथं कानिफनाथ महाराजांचं पूर्वीजातपासनं प्रचिती आहे आणि आहे ती इथं. इथून मढीला गुहा जाती असा इतिहास आहे या गावाचा आणि या गावाचं ऐतिहासिक नाव गुहा हे आज कानिफनाथाच्या गुहेमुळं गुहा नाव पडलेलं आहे.
या ठिकाणी मंदिर आणि मस्जिद असा वाद सुरू आहे. नेमकं तिथे काय आहे, कोणतं मंदिर आहे ते तुम्ही स्पष्ट करा.
इथं त्या गुहा कानिफनाथ मंदिरात इनामी मिळकत जमीन आहे. खरा वाद रमजान रमजान शहा किंवा जमिनीमुळे हा वाद चालू झालेला आहे. आमचं हे ग्रामदैवत आहे गुहा कानिफनाथाचं आणि त्या लोकांचं त्यांनी रमजान शहाचं नाव बळच आणलेलं आहे. कुठून आणलं आम्हाला माहित नाही. गावामध्ये कुठेही रमजान शहाचं अस्तित्व पण नाहीये. हा मिळकतीसाठी फक्त वाद आहे, जमिनीसाठी वाद आहे. आमचा आणि मुस्लिम समाजाचा आजपर्यंत कधीही वाद झालेला नाही, नाही पण आहे.
ही वादाची ठिणगी कधी पडली, कशी पडली, नेमकी किती साली तुमच्या लक्षात आलं हा वाद आहे?
ही दोन हजार पंधरा पासून वादाची ठिणगी पडलेली आहे. दोन हजार वीस ते एकवीस मध्ये प्रॉपरली यांनी तहसील मार्फत तलाठी ऑफिसला ज्यावेळेस नोंदणी आली वक्फ महामंडळ मार्फत किंवा हे रमजान शाह अली दर्गा असे नाव उतार्यावर लावा, तिथून पुढं खा वास्तविकता ही ठिणगी जास्त मोठी पेटत गेलेली आहे.
त्या मंदिरामध्ये असे काही हिंदू धर्माचे चिन्ह आहेत का की जे तुम्हाला माहिती आहे आणि ते पुरातन आहे?
हो, तिथं हो पुरातन तिथं त्रिशूळ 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 आहे, मोराचे चिन्ह आहेत, देवी देवतांचे फोटो आहेत कोरीव कामामध्ये. आणि मुळात म्हणजे तिथे एक गुहा आहे आतमध्ये, त्या गुहेमध्ये महादेवाची पिंड आहे, ती या लोकांनी रातोरात बुजून त्याला भिंत बांधून बंद केलेली आहे. ती अजून आम्हाला पुरा खात्याला कळवून काही त्याचे पाठपुरावे करून ते आम्हाला ओपन करायचे आहे. ती महादेवाची पिंड महादेव पुरातन काळापासून तिथं डांबून ठेवलेले, ते ओपन करायचे आहेत आम्हाला.
हिंदू मंदिरे व हिंदू धर्माविषयी वंचित आघाडी वंचित वंचित आघाडीला हीच भूमिका का असते? वंचित बहुजन आघाडीने आमच्या गुहा गावच्या प्रकरणात नाक खुपसू नये. तसेच कोण अनिल जाधव असेल यांनी त्या आम्ही त्यांना जशा तसे उत्तर देऊ.
आता या कानिफनाथ देवस्थानचं साधारणतः दीड वर्षापासून हा वाद चालू आहे. याबद्दल आम्ही महसूल मंत्री यांच्याकडे एक अर्ज दाखल केलेला आहे. चौकशी चौकशी या प्रकरणाची पूर्ण चौकशी व्हावी महसूल खात्यामार्फत असा अर्ज दिलेला आहे. त्याबाबत महसूल मंत्र्यांनी आदेश करून जिल्हाधिकारी अहमदनगर यांची एक समिती गठीत करून त्याबाबतचे एक अहवाल तयार करून राज्य शासनास सुपूर्द पण केलेला आहे. आणि तसेच या मुस्लिम समाजाने काही हिंदू लोकांविरुद्ध मनाई हुकमाचा दावा दाखल केलेला आहे आणि तो अजून प्रलंबित आहे.
आणि याबाबत आपल्याकडे काही लेखी पुरावे आहेत का पुरातन?
हो, खूप लेखी पुरावे आहेत. याबाबत जर सनद बघितली, अठराशे चोपन्नची सनद आहे, ती मोडी लिपीत आहे, तिचं मराठी भाषांतर केलेलं आहे, त्यावर स्पष्टपणे उल्लेख आहे. एक श्री कानिफनाथ देवस्थान असून इथं देऊळ आहे. त्या
दोन हजार चार साली याबाबत राहुरी न्यायालयात काही खटला दाखल होता, त्यामध्ये काही उल्लेख आढळतो?
या मुस्लिम समाजाने जे आता बोगस ट्रस्ट केलेलं आहे, त्या ट्रस्टचा जो अध्यक्ष आहे त्या अध्यक्षांनी राहुरी न्यायालयात एक मनाई हुकमाचा त्याच्या कुटुंबियांविरुद्धच एक दावा दाखल केलेला होता आणि त्याच्यात त्याने स्वतः स्पष्ट केलेलं आहे की ह्या मिळकती ज्या आहेत या श्री कानिफनाथ देवस्थानच्या आहेत आणि त्यावर राहुरी न्यायालयाने निकाल पण दिलेला आहे आणि त्या निकालात निरीक्षण नोंदवलेलं आहे की सदर मिळकती या कानिफनाथ देवस्थानच्या मालकीच्या आहेत.
आता आपण जो न्यायालयात लढा चालू केलेला आहे तो कुठल्या न्यायालयात आहे आणि त्याची स्टेज काय आहे?
आता सध्या आम्ही अजून हायकोर्टात दाखल करणार आहोत, अजून दाखल केलेलं नाहीये, परंतु ज्या मुस्लिम समाजाने तिथे वक्फमध्ये जो दावा दाखल केलेला आहे त्याच्यात आम्ही आमचं म्हणणं मांडलेलं आहे आणि वक्फ बोर्डमध्ये आम्ही या त्यांनी कसं बोगस ट्रस्ट उभं केलेलं आहे त्याबाबतचा अर्ज केलेला आहे, परंतु अद्यापपर्यंत ते प्रलंबित आहे.
कधी केलेला आहे अर्ज?
तो अर्ज दाखल करून साधारणतः एक मै एक वर्ष दीड महिना झालेला आहे.
काही नोटीस वगैरे आल्या का?
कुठल्याही नोटीस आलेल्या नाहीत. हे वक्फ बोर्ड कुठल्याही आम्हाला एंटरटेन करत नाही.
मीराबाई बाबासाहेब कोळसे माझं. त्याच्यामध्ये आणखी एक पुरावा आहे. नवनाथ ग्रंथामध्ये अठ्ठावीसाव्या अध्यायामध्ये प- पासष्ट ते पंच्याऐंशी वव्याचा वव्या एवढ्या अंतरावर या गुहेचा ह्या उल्लेख आलेला आहे. नवनाथाच्या ग्रंथामध्ये आलेला आहे याच्यामध्ये.
मी सर्व हिंदू धर्मीय अ, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आदिवासी समाज बांधव हे नाथ प्रा- संप्रदायाला मानणारे लोक आहोत. तरी हा मा- हे जे आमच्या गावात गावाचा जे मंदिराचा वाद आहे, त्या मंदिरात आमच्या ह्या सर्व समाजाचा सक्रिय सहभाग आहे. हे जे मुस्लिम लोक आंदोलन करतायत ते एकदम चुकीचं आहे आणि त्या मुस्लिम समाजाच्या आंदोलनात जो बाईट देतोय युनुस अ, आलम शेख, हा एक एका संस्थेचा भ्रष्टाचारी आहे. तो या गावचा रहिवासी पण नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.